सर नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
सर आपला नाव आणि पत्ता सांगा.
मी नंदू जयराम पवार, मुक्काम पोस्ट कवठाळ, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
ओके ओके. हां, ही हा जो आपण पूर्ण बाग पाहतोय हा या याच्यामध्ये किती झाडं आहे सर आपले टोटल?
याच्यात आपले आठ साडेसातशे ते आठशे आहे साहेब.
म्हणजे सातशे ते आठशे झाडं टोटल आहेत.
हां, सातशे ते आठशे झाडे आहेत याला.
हां, याला म्हणजे ही कुठली व्हरायटी?
हे एन एम के.
ही नेमके किती वर्षाची झाले झाडं ही?
हां, हे आता पाचवं वर्ष आहे याला.
ओके, पाच वर्षाचे झाले पूर्ण.
हो, पाच वर्ष झाले.
म्हणजे यावर्षी भार धरलाय तुम्ही.
बार धरलंच आहे, पण याची काही छाटणी वगैरे काही करण्यात आली नाही आमच्या काही घरगुती कारणामुळं.
हां, ओके ओके. हां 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 हां,
त्यामुळं थोडीशी वाढ, फांद्या वगैरे जास्त वाढलेल्या दिसतात.
बरोबर. याला आपण पोषण काय दिले?
याला पोषण आपल्याला फक्त एकदा दोन्ही साईडनी नाल्या करून एक एक किलो फक्त कृषी अमृत.
आप हां, आपला बेसल डोस दिला, कृषी अमृतचा बेसल डोस दिला.
हो, बेसळ कृषी
तर कृषी अमृत बेसल डोसर
बरोबर. हां हां
अमृत बेसळ डोस नाही देता आला,
नाही.
हां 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 म्हणजे काही कारणानं देता आलं नाही.
खत देता नाही आला बस.
बरोबर. म्हणजे पूर्ण आपल्या याच्यावरती केलेलं आहे, सॉईल चार्जरवरती.
Soil charger technology.
Okay okay okay. काय वाटतंय सर हे करून? <clears throat>
काही नाही, चांगला रिझल्ट याचा.
हां हां, म्हणजे कसं झा म्हणजे अपेक्षित होतं का असं येईल बुवा प्लॉट होईल?
आम्ही तर सोडून दिलं होतं, म्हटलं यावर्षी राहू दे, आपली छाटणी नाही झाली, पुढच्या वर्षी छाटणी करू, मग शेड्यूलप्रमाणे आपण सगळं करू.
हां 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 हां
आम्ही दीड महिन्यापूर्वी इथं येऊन गेलो होता, फुलं दिसायचे. मी म्हटलं जाऊ द्या. हा म्हणे दादा कुठं कुठं दिसतात.
हां, बरोबर बरोबर.
म्हटलं जे येईल ते येईल. पण आता जेव्हा येऊन पाहिलं तर ते फळं सगळे दिसायला लागले आता.
हां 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 म्हणजे आज हां म्हणजे एकदम जबरदस्त सेटिंग झाली.
सेटिंग चांगली, हा चांगली सेटिंग झाली, पण अपेक्षा नव्हती सर.
म्हणजे तुम्हाला अपेक्षाही नव्हती. बरोबर.
नाही,
म्हणजे आज जर पाहिलं तर प्रत्येक झाडावर कमीत कमी पंचवीस ते तीस फळ दिसते आपल्याला.
हो हो, जास्त आहे तिकडं आतमध्ये काही जास्त आहेत आणखी.
बरोबर. अच्छा, हां हां, जवळजवळ पन्नासपर्यंत पण असू शकते.
हो हो,
बरं, याच्या आधी तुम्ही पेरूमध्ये पण वापरलं आहे?
पेरूमध्ये पण तेच वापरलेलं कृषी अमृत.
हां, ओके.
पण एक वर्षापूर्वी पूर्ण शेड्यूल प्रमाणे भेसा डोस दिला होता आपण, पूर्ण पूर्ण दिला होता.
हां, बरोबर. म्हणजे पूर्ण शेड्यूलप्रमाणे नियोजन केलेलं आहे.
यालाही दिला होता आणि त्यालाही दिला होता पेरूला पण.
ओके ओके. म्हणजे आज पाऊस जर पाहिला तर मे महिन्यापासून पाऊस चालू आहे.
कंटिन्यू सर याच्यात म्हणजे
कंटिन्यू चालू आहे.
हां,
पेरणी आमची डबल करावं लागली सोयाबीनची शेतामध्ये पूर्ण वीस.
अच्छा, एवढा पाऊस चालू आहे.
हो
बरोबर. आज आपलं म्हणजे काय सीताफळ बागेमध्ये बरेचसे लोक तण नियंत्रण करण्यासाठी तणनाशक मारतात. बरोबर. बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी अवलंब करतात.
हो हो, नाही
तुम्ही काय केलंय का असं?
नाही नाही, तणनाशक वगैरे नाही मारलं तर.
अशी सेटिंग होण्यासाठी बऱ्याचशा रूल्स फॉलो करावे लागतात. बऱ्याचशा म्हणजे एकदम आता आपल्याकडं सीताफळ बागेचे शेतकरी पण आलेले आहेत सर. म्हणजे एकदम इथं व्यवस्थापन तुम्ही पाहिलं आणि तुमचं व्यवस्थापन जर पाहिलं तर कसं आहे सर, म्हणजे काय तफावत आहे त्याच्यामध्ये? <clears throat>
नाही, व्यवस्थापनाच्या बाबतीत जर झालं तर यांचं व्यवस्थापन थोडंसं अं, कमी झालं आहे, म्हणजे
हां हां, म्हणजे
कमी आहे, कमी आहे आमचं.
मनुष्यबळ किंवा काही त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे.
<clears throat> बरोबर बरोबर. हां हां हां,
पण आता याची छाटणी वगैरे व्हायला पाहिजे होती, पण छाटणी जर झाली असती तर आणखी माल अं, खूप
बरोबर. हां हां,
माल जास्त आला
सेट झाला असता.
बरोबर.
आला असता,
म्हणजे आणखीन जबरदस्त सेटिंग झालं असतं.
सेटिंग झाली असते.
जबरदस्त सेटिंग झालं असतं.
पण मग एकदम प्रॉपर जे बागायतदार काम करतात त्यानुसार हे डेव्हलप दिसते तुम्हाला झाड पाहिलं तर.
हो हो हो, एकदम एकदम चांगलं आहे, एकदम.
बरोबर. म्हणजे याच्या मागचं रहस्य काय सर?
जे आपण सॉइल चार्ज टेक्नॉलॉजी कृषी अमृत वापरलं, त्याच्याशिवाय आम्ही रासायनिक याच्यात तीन वर्ष झाले आता बिलकुलच वापर केलेला नाही सरांकडून.
वापरली. हां, ओके. हां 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 म्हणजे पूर्ण रासायनिक बंद केलं
बंद. हा,
भेसळ म्हणजे टाकलंच नाही.
आणि सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर.
भेसळ म्हणजे हो,
म्हणजे काय वाटतंय टेक्नॉलॉजीचे रिझल्ट कसे वाटतंय?
टेक्नॉलॉजीचं तर त्याला जोड नाही साहेब.
बरोबर.
ते सरांनी सांगितलं त्याप्रमाणे पूर्ण जर शेड्यूल केलं ना, तर माझ्या माहितीप्रमाणे या एका एका झाडाला कमीत कमी साठच्या वर फळं असायला पाहिजे,
हां हां हां
जास्त जास्त
एका झाडाला, बरोबर.
कमीत कमी साठ
जास्त
कमीत कमी एक
असा माझा अंदाज. हा,
शंभर ते दीडशे फळ यायला
अंदाज तुमचा.
त्याच्यावर जास्त. हो.
पाहिजे.
क हां
शेड्यूलनुसार जर वापर केला तर शंभर दीडशे फळ यायलाच पाहिजे एका झाडाला.
पण आता आम्ही असं ठरवलेलं आहे की आता हे झालं की आता हे पाऊस पावसामुळे काहीच करता नाही आलं.
प्रति प्लांटला. हां, बरोबर.
हे पाऊस उघडलं की पहिले याला एक भेसळ डोस देणार, पेरूला आणि सीताफळाला दोन्ही बी.
हं. बरोबर बरोबर. म्हणजे एस सी टी वैदिकचा बेसल डोस भर भरून घेणार.
वैदिकचा वैदिकचा हो हो,
बर, म्हणजे तुम्हाला एकदम पूर्ण आत
कमीत कमी हे फळं तरी चांगले हे होतील ना.
बरोबर बरोबर झाली.
आता सेटिंग तर झाली, जे आहे ते फक्त त्या फळाची वाढ होण्यासाठी
हं, हं.
साईज, हा साईज वाढली पाहिजे.
साईज.
साईज मिळेल, त्याची क्वालिटी
हं, हं.
पहिल्या वर्षी
मिळेल.
क्वालिटी
पेरूमध्ये वापरलं तर त्याची फळाची साईज खूप मोठी होती.
हां. हं.
म्हणजे आपले साधे पण पेरू तसे नसतात.
ओके. हां हां हां
म्हणजे तीन तीनशे ग्रॅम पर्यंत.
फळाची वजन होत.
जास्त जास्त एका
हा,
हां.
किलोमध्ये दोन किंवा तसे जर बघितले तर अर्धा किलोचाच एक फळ होताच तो.
हं. हां. बरोबर.
हो.
म्हणजे एक फळ किती किलोचा होता?
अर्धा किलो.
अर्धा किलोचा
अर्धा किलो,
किलोचा
पाचशे पाचशे ग्रॅम.
म्हणजे पाचशे ग्रॅमच्या
चारशे हा
हा,
पुढूनच.
पूर्ण.
तीनशे ते पाचशे ग्रॅमच्या दरम्यान.
पाचशे ग्राम दोन खाल्ले की बस, माणसाला जेवण करायची गरजच नाही.
हां हां. <laughs> जेवण करायची गरजच नाही.
हो.
बर बर बर. मग मग सर, आता तुम्ही जे नियोजन सांगत होते की एवढा आत्मविश्वास वाढला तुमचा वैदिकमुळे, आता नवीन डेव्हलपमेंट तुम्ही काय काय करणार आहे याच्यामध्ये?
हो ना, हो. डेव्हलपमेंट आता याचा का याचा या प्लॉटसाठी तर आता हे पहिले खताचा डोस देऊन याचा साईज क्वालिटी याच्यावर भर देणार आणि नंतर याची मे महिन्यात छाटणी करून जसं शेड्यूल आहे आपलं, साहेबांकडून मी शेड्यूल घेतलेलं आहे, त्याप्रमाणे तंतोतंत पेरू आणि सीताफळला दोन्ही शेड्यूल फॉलो करणार त्याचा.
बरोबर. <clears throat> हां. ओके. बरोबर. हां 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 पूर्ण फॉलो करायचं आहे. म्हणजे पूर्ण <clears throat> S S C T वैदिकचे जे डोसेस आहेत ते पूर्ण फॉलो करायचं आहे.
ते फॉलो करून हो पूर्ण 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 एकदम शंभर टक्के तोच डोस वापरणार आहोत.
ओके.
अजून याला फवारी पण नाही, औषध वगैरे काहीच फवारणी नाही वापरल्याच नाही अजून.
हां, म्हणजे बिलकुल नाही.
कोणत्याच प्रकारचं काही नाही, फक्त ते खत
नाही नाही, फक्त खत.
<clears throat> म्हणजे डो डोस जो दिलाय
त्याच्यावरच आहे
हा
तो डोसच तेवढा,
बस, तेवढा खताचा,
हा.
बस, बाकी काहीच नाही.
बाकी काही नाही. काय
याला याच्यामध्ये आतापर्यंत किती फवारण्या झाल्या असत्या सर?
याच्यावर
हां,
याच्यामध्ये कमीत कमी दोन ते तीन फवारण्या झाल्या असत्या.
साहेबांच्या
दोन ते तीन फवारण्या झाल्या असत्या रासायनिकच्या.
हा, रासायनिकच्या झाल्या असत्या. फळमाशी करता आणि बुरशीसाठी समजा किंवा मिलीबग वगैरे त्याच्यासाठी
हम्म. बरोबर. मिलीबग, फळमाशी असेल किंवा मग बुरशी असेल, यासाठी कमीत कमी एक तीन तर फवारण्या कराव्याच लागल्या असत्या.
बुरशी असेल करावंच लागले असते.
मग आता काय वाटतंय सर हे पाहून?
नाही, आता एकदम या याच्यामुळे चांगली चकाकी, फळाला पण चकाकी आहे आणि रोगाचा पण प्रादुर्भाव एकदमच कमी आहे.
हम्म. हम्म. बिलकुल नाही. रोग दिसतोय का कुठला?
बिलकुल नाही, नाही रोग तर काही दिसत नाही याच्यात.
काय मिलीबग वगैरे कुठल्या फळावरती काही?
कुठल्याच नाही, नाही कुठंच नाही,
अच्छा, काय फळमाशी, बुरशी वगैरे?
नाही नाही बिलकुल नाही.
बिलकुल नाही. अच्छा.
सध्या तरी काहीच दिसत
आणि फळाची चकाकी, फळाला पण चकाकी चांगल्या प्रकारची.
<clears throat> हम्म. बरोबर.
बरोबर. म्हणजे राम सर काय सांगतात, तुम्ही जर पोषणावरती काम केलं तर रोगावरती काम करायची गरज पडणार नाही. बरोबर.
नाही, आमचं काय झालं, आमचं पोषणावर काम केलं पण आम्ही काहीतरी एक पंचवीस टक्के झाला असं समजा तुम्ही, म्हणजे एक पूर्ण डोसही नाही दिला आम्ही,
हम्म हम्म. हां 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 काम केलं. बरोबर बरोबर.
पूर्ण डोस नाही गेला.
म्हणजे हां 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 तुम्ही काम केलं पण ताकदीनं केलं नाही पूर्ण.
एक डोस भेसळ डोस पण देता नाही आला ना आम्हाला, पडले तो पंचवीस टक्केच धरा, पंचवीस टक्केच धरा ते एवढं आहे.
बरोबर. ते पंचवीस टक्क्यामध्येच तुम्हाला एवढं सुंदर पाहायला मिळतंय, तर शंभर टक्के केलं असतं सर म्हणजे पूर्ण.
हा नाही नाही शंभर टक्के करायचंच ना.
दीडशेच्या वरच फळ लागतील सर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते सगळं शेड्यूल वापरला ना तर दीडशेच्या वरतीच, पण कमी नाही, दीडशेच्या वरती.
तुम्ही हां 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 बरोबर बरोबर. तुम्ही तुम्ही जर शंभर टक्के काम केलं तर पूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये टॉपची बाग होऊन जाईल. काय वाटतंय सर?
हो, नक्कीच नक्कीच.
नाही
नक्कीच होईल.
शंभर टक्के.
हो, शंभर.
तुम्हाला काय वाटतंय सर बाग पाहुणे?
नाही, छान आहे ना.
<clears throat> छान आहे, आनंद येतो मध्ये इथं आल्यानंतर.
काय हो, छान आहे. हो हो, आनंद आहे, एकदम छान वाटते.
काय वाटतंय? दोन वर्षापूर्वी काय होतं सर इथं?
दोन वर्षापूर्वी, आता मागच्या वर्षीच मी आलेलो तर एकदम छोटं छोटं होतं, असं काही
हां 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 एकदम
छोटे होते झाड,
करमत पण नव्हता मला.
लहान.
म- असं वाटायचं काय या दादानं लावून बसला, उगाच काढून टाकायला पाहिजे असं मला मागच्या वर्षी वाटायचं.
हां हम्म. <laughs> हां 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 हां
म्हटलं काय उगाच हे
खरी गोष्ट आहे ती.
हम्म.
करून बसला, म्हटलं दादा काही काम नाही, म्हटलं हे दुसरंच काहीतरी आपलं करत राहायला पाहिजे होतं, म्हटलं सोयाबीन हे ते.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता आम्ही या या वर्षी आता आलो तर मला फार वेगळा म्हणजे काहीच्या काही झालं,
तो आठ दिवसात चक्कर असते त्याची शेतात.
हां हां
खूपच वेगळं दिसते आता.
चुलत भाऊ आहे माझा भाऊचा,
एक एका वर्षानंतर खूपच वेगळं दिसते.
हां म्हणजे एकदा काय बागेत फिरलं तर मन प्रसन्न होते.
हो हो
इच्छाच होत नाही बाहेर जायची.
हां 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 म्हणजे इथं काय वा केमिकलचे स्प्रे वगैरे
शेतात
नाही
बिलकुल काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, बिलकुल केमिकल याच्यात वापरलेलंच नाही.
नाही नाही, स्प्रे नाहीच आहे,
हां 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 हं.
बरं यावर्षी सोयाबीनवर पण आमची अजून एकही फवारणी नाही झाली.
बरोबर.
पाच.
म्हणजे आज आपण पाहताय की एकदम प्रचंड पाऊस आहे.
हो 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 हो
बरोबर. ढगफुटी म्हणले तरी काय हरकत नाही.
काहीच हरकत नाही.
माझ्या
हो हो
हां
माहितीप्रमाणे साहेब जुलैपासून तर आतापर्यंत एक तीन किंवा चार दिवस असा असेल की पाऊस नाही आला,
बरोबर.
फक्त चार दिवस.
आणि त्याच्यात हा जो पट्टा आहे याच्यात रोजच पाऊस आहे.
हां रोजच कंटिन्यू पाऊस
हो, एक
हा असा भाग जो
आहे.
दिवस पण.
आहे ना रोज गावात नसेल पाऊस पण इकडे पाऊस आहे.
हां बरोबर. सर कंटिन्यू जर पाऊस राहिला तर बागेची हालत काय होते सर?
बाग पिवळी पडायला पाहिजे सर त्याच्यात.
आता पण पिवळी पडायला पाहिजे होते ना.
नाही आता पाय फसून राहिले ना आपले
आतापर्यंत पान पानाचा कलर बदलायला पाहिजे होता, याच्यात डिफिशियन्सी, व्हिटॅमिन डिफिशियन्सी यायला पाहिजे होती, पण तसा तसलं काही दिसत नाही याच्यात.
हां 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 बरोबर. बिलकुल नाही.
हिरवेगार पानं,
हिरवेगार पण आहे, एकदम चटकदार पण आहे आणि पानाची साईज पण चांगली आहे, निरोगी पान आहे पूर्ण.
म्हणजे हां एकदम जबरदस्त आहे. हे पान पाहू शकता सर, किती मोठं पान आहे हे.
हम्म. हो हो नाही आहे, एकदम छान आहे.
असं आहे का? बरोबर. म्हणजे एवढं मोठं जर पान असेल तर फळ पण एवढं याचं मोठं होणार आहे.
हो, मोठंच होणार
म्हणजे राम सर काय सांगतात, जेवढं मोठं पान तेवढं मोठं.
थोडं मोठं फळ.
फळ.
बरोबर. म्हणजे हे आता आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळतंय. म्हणजे त्यावरनं काय वाटतंय?
<clears throat> हम्म.
एकदम छान, एकदम औषधीचा जे अं, दिलं तुम्ही ते एस सी टीचं चांगला रिझल्ट आहे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
हम्म.
आता हे तुम्ही पण पाहता, म्हणजे तुम्हालाही म्हणजे तुमची बाग आहे, बरोबर.
हो,
मग तुम्हाला अं, तुमच्या बागेमध्ये आणि या बागेमध्ये काय फरक वाटतोय सर?
बराच फरक आहे या बागेमध्ये. याच्या जे याची जे क्वालिटी आहे पानाची वगैरे झाडाची एकदम तजेलदार आणि तेजदार दिसते.
हां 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 एकदम तेजदार हिरवेगार झाड आहेत.
हिरवेगार पान आहे,
हां, एकदम चमक आहे,
असं चम एकदम चमक सारखं दिसत. हा,
चमक आहे.
बरोबर. अं, आपण जे म्हणतो आता जवळपास अं, किती उत्पन्न निघेल याचं? हम्म.
यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आता आपण पंधरा वीस फळं जरी धरले तरी एका किलोमध्ये तीन बसतील जास्तीत जास्त.
हम्म, हम्म. प्रति झाडाला वीस एक वीस एक फळं धरले. हां.
हो हो.
हम्म.
तीन चार के पाच किलो तरी निघायला पाहिजे एका झाडाला.
प्र- एक एक सहा किलो धरू आपण,
पाच सहा किलो आरामात.
सहा किलो.
हो, सहा किलो.
प्रति झाड सहा किलो, टोटल झाड आठशे, बरं सातशे धरा,
हो, सातशे ते आठशे दरम्यान आहे.
जरा
म्हणजे अं, किती होतील एका झाडावर?
सात आठ पस्तीस समजा, तीन
तीन साडेतीन टन.
पस्तीस.
साडेतीन टनापर्यंत ॲव्हरेज.
आत्ताच ॲव्हरेज निघतंय याचं.
हा,
म्हणजे आता रेट काय चालू आहेत सर?
आता आमच्या इथं खालच्या याने काल साठ रुपये कॅरेटनी नेले त्यांनी काल.
सातशे रुपये.
सहाशे
सहाशे
सहाशे रुपये, सॉरी,
सहाशे रुपये कॅरेट.
सहाशे रुपये कॅरेटने, म्हणजे पस्तीस टन आपलं इथं उत्पन्न होतंय.
सहाशे रुपये कॅरेट.
किती पैसे होतील याचे?
दोन लाखापर्यंत.
आम्ही तर त्याची काय आम्ही अपेक्षाच ठेवलेली नाही या
जवळपास दोन तीन लाख रुपये तर सहज होऊन जाते.
हो,
वर्षात, कारण
हां हां हां.
यावर्षी काहीच ठेवलं नव्हतं.
आमचं छाटणीच नाही झाली, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात हे झाले.
म्हणजे म्हणजे झिरो झिरो मेंटेनन्स असताना तरी बाग, हां झिरो मेंटेनन्स असतानाही बाग आपणाला काय करणार आहे,
झिरो मेंटेनन्स आहे, झिरो
पैसे देणार.
पैसे
जवळपास दोन तीन लाख रुपये आरामात देणार आहे. याला काय ड्रीप केली आहे का काय केलंय सर याला तुम्ही?
ड्रीप आहे
ड्रीप आहे ना याला?
ट्रिप आहे.
आहे ना?
नाही नाही ड्रीप आहे ना, काढून ठेवली आम्ही
आहे ड्रीप आहे.
अच्छा, म्हणजे आता सध्या काहीच नाही.
पावसामुळे. नाही नाही, गरज आहे एवढ्या पावसात काय
नाही नाही, सध्या नाही.
हां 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 हां.
गुंडाळून ठेवलेलं आहे जसं.
मे मध्ये काढून ठेवली.
बरोबर बरोबर. तुमच्या तुमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल जे बागायत करतायत?
नाही नाही, सांगायचं हेच लोकांना की आपण जे केमिकल वापरतो, केमिकलमुळे एक तर जमिनीची पोत खराब होऊन राहिली, रोगराई त्याच्यापासून माणसाला सुद्धा होऊन राहिला.
हम्म, हम्म. बरोबर. हां, बरोबर.
हे झाडं पण त्याच्यात आपल्याला टेम्पररी चांगले दिसतात, पण नंतर ते त्याची
हम्म. हां
आयुष्य कमी.
केमिकलचा ही ताकद संपली की संपलं त्याचं.
हां, बरोबर बरोबर. म्हणजे हम्म,
त्याच्यामुळे याच्यात आम्ही केमिकल वापरलंच नाही. सरांनी, लाडूरकर सरांनी जे सांगितलं ना त्याप्रमाणे आम्ही याच्यात केमिकल बिलकुलच वापरलं नाही पेरू आणि सीताफळामध्ये.
हम्म. हां हां, बरोबर. हम्म,
आता ते मी बेडवर तूर लावलेली आहे तीन एकर, दहा फुटावर बेल्ट मारलेले आहे तूर.
हम्म. हां हां. हम्म.
आता जाता जाता बघू, त्याला पण मी ड्रीप करून हे सॉईल चार्जरच ट्रीटमेंट करणार करणार आहे, अजून केलेली नाही आहे.
केलेलं आहे. हां, करायचं आहे. हां हां हां.
या पाण्यामुळे काही सुसून नाही राहिला.
नाही, पाऊस एवढा असल्यामुळं
हा
करताच येत.
करता आली नाही, पण आता इथून पुढे करायचं आहे.
हो, करायचं करायचं.
आता ही बाग, या पूर्ण बागेचं किंवा तुमच्या शेतीचं नियोजन कोण पाहतं?
हा भाऊच करतो माझा
मी पाहत.
अच्छा, तुम्ही पाहता.
हो.
अं, पूर्ण <clears throat> म्हणजे तूर असेल किंवा इतर
हा हा,
पूर्ण पूर्ण चोवीस एकरचं सगळं तोच बघतो.
फळबाग असेल सगळं, बरोबर. तुम्ही काय सांगू इच्छिता बाकीच्या शेतकरी मित्रांना तुमच्या परिसरातल्या?
बाकीच्या रासायनिक खतापेक्षा हे खत एकदम योग्य आहे.
हां, म्हणजे हे जे SCT वैदिक तंत्रज्ञान आहे एकदम जबरदस्त आहे.
हा, फळाची साईज पण वाढवतो आणि पिकावर पण रोगराई येण्याची शक्यताच नाही.
हां हां हां, बिलकुल नाही, म्हणजे रोगावरती काम करायची गरज पडत नाही.
नाही नाही, गरजच नाही.
गरजच नाही फवारणीची, एकही फवारणी नाही ना याला अजून.
हम्म, हां हां हां. जर वैदिकचं पोषण दिलं तर निवांत राहू शकतो आपण.
तेच भरपूर झालं, पोटभर खायला मिळालं की त्याला आजार व्हायचं कामच नाही, अशी परिस्थिती आहे तिची.
बिलकुल नाही. ओके. तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये कोण मार्गदर्शन करतं?
हे लाडूरकर सर हेच आहेत ना आमचे
सर,
लवडकर सर करतात.
मार्गदर्शक.
अच्छा सर पुढे या.
हे
सराकडूनच आम्ही जे काही
हां
हे
घ्यायचं असते ते
हां.
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी यांनीच सांगितली आम्हाला.
त्यांच्याकडून त्यांच्याकडूनच आणतो आम्ही.
अच्छा, यांनीच माहिती दिली तुम्हाला पूर्ण.
हा, दोन हजार तेवीस मध्ये
हां हां. पूर्ण मार्गदर्शन तेव्हापासून हे करतायत सर.
मार्गदर्शन सरांचंच आहे आम्हाला.
दोन हजार तेवीसमध्ये सरांशी माझे अ, फोनवर बोलणं झालं.
हां हां हां.
त्याप्रमाणे सरांनी पहिला चाळीस बॅग कृषी अमृत आणि पेरूला याला बेसोल्डोस आणला होता.
हां. ओके.
मागच्या वर्षी काही आणला नाही.
बरोबर.
आणि मग अ, यावर्षी कृषी अमृत त्यांनी आता इथं इंगोले साहेबाकडे
हं. हं, हं.
हाय हाय.
असल्यामुळे मग टिकून घेतलं है ना.
हं. हां हां हां.
आता इथून पुढं अ, सरांचा
हं.
हे तर इथं आता जवळपास मानोरा
असं प्लॅनिंग आहे, सहा
हं.
जवळ पडते आपल्याला,
एकर डाळिंब लावायचं सरांना शंभर टक्के एस टी वैदिकमध्ये आणि ही पेरू
हां. बरोबर.
आणि पूर्ण हंड्रेड पर्सेंट शेड्यूल तो
बाग
हां.
त्याप्रमाणे करायचा मला.
बरोबर, वैदिकनुसार करायचा पूर्ण.
फॉलो करायचा आहे. हा, वैदिक नुसार करायचा आहे.
हां. आपल्या परिसरामध्ये म्हणजे मानोरा तालुक्यामधून जे काही शेतकरी मित्र ज्यांना काही मटेरियल वगैरे लागत असेल तर ते आपल्या सरांकडे उपलब्ध आहे.
हा हा, इंगोले सरांचा आहे म्हणतात, हे दिला मला नंबर दिलेला आहे सरांनी.
सर आपला सर आपला पूर्ण शॉपचं नाव आणि पूर्ण पत्ता द्या.
हो.
माझं माझं नाव गोपाल अरुणराव इंगोले. माझ्या शॉपचं नाव Mauli agro agency, Digras road, Manora.
Okay. म्हणजे ज्या काही शेतकरी मित्रांना आपल्या परिसरामध्ये आपलं जे काही तंत्रज्ञान उत्पादने पा हवे असेल तर या नंबरवरती संपर्क करावे. धन्यवाद सर.
धन्यवाद.